सोलापूर जिल्ह्यात आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि माजी आमदार राम सातपुते हे युवा व धडाडीचे नेते मानले जातात. आता या दोघांवर भाजप वरिष्ठानं मोठी जबाबदारी सोपवली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर आता भाजपनं या निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली आहे. भाजपाकडून राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचे प्रमुख तसेच जिल्हा निवडणूक प्रभारी यांची यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये भाजपचे माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते आणि भाजप अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांना निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे. माजी आमदार राम सातपुते यांच्याकडे सोलापूर पूर्व विभागाची जबाबदारी तर आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्याकडे सोलापूर पश्चिम जिल्ह्याचे निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्याचबरोबर सोलापूरचे पालकमंत्री असलेल्या जयकुमार गोरे यांच्याकडे जिल्हा निवडणूक प्रभारी म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा निवडणूक प्रमुख व जिल्हा निवडणूक प्रभारी यांच्या नियुक्तीची घोषणा केली आहे.